छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या सरकारचा
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. जय. जय. निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
सरकारचा निषेध असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
पालकमंत्र्यांचा सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांचा
निषेध असो. निषेध असो.
छत्र शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, या सरकारचं करायचं काय?
जय. जय. जय शिवाजी, जय शिवाजी. खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी, बांधकाम मंत्र्यांचा सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा
जय. जय. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. निषेध असो, निषेध असो. निषेध असो.
आपल्या पुढे ह्याच्या मंत्री येणार आहेत उद्या उद्या
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, या पालकमंत्र्यांचं करायचं काय?
जय. जय शिवाजी, जय शिवाजी. खाली डोकं वर पाय.
या पालकमंत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की भवानी, जय भवानी,
जय. जय. जय शिवाजी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की या सरकारचं करायचं काय?
जय. जय. खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांचा
निषेध असो, निषेध असो.
सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांचा
निषेध असो, निषेध असो.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आज की जय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. बांधकाम मंत्र्यांचा निषेध असो, निषेध असो. सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांचा निषेध असो, निषेध असो. शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी.
महाराष्ट्रातलं तसंच देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो काही पुतळा मालवण मध्ये कोसळला आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी देवगड निपाणी महामार्ग मार्गावर रास्ता रोको करत असताना खरोखरच ही दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, कारण हे सरकार पूर्णतः हे सरकारच्या चुकीमुळे हा मोठा जो अपघात झाला याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार आहे. आणि असं असताना या ठिकाणचे पालकमंत्री, सन्माननीय बांधकाम मंत्री हे या घटनेला पूर्णतः जबाबदार आहेत. आणि प्रथमतः युवक काँग्रेसच्या वतीने मागणी करतो की प्रथमतः सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी पहिला आपल्या रा-, पदाचा राजीनामा द्यावा, कारण महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल प्रत्येकाच्या मनात एक वेगळं आदराचं स्थान आहे. आणि असं असताना की ज्यावेळी देशात राज्यात अशा काही घडामोडी घडतात दु-, लोकांच्या भावना दुखावणाऱ्या, त्यावेळी आमच्या पाहण्यात त्या काँग्रेसचं सरकार असतेवेळी ज्या ज्यावेळी देश, देशावर राज्यावर आपत्ती आली त्यावेळी नैतिक जबाबदारी सोडून त्या त्यावेळी त्या त्या मंत्र्यांनी राजीनामा दिला होता. पण हे मन-, हे सरकार आणि हे मंत्री यांना खुर्चीची हाव सुटलीही नाही. आणि असं असताना जो काही काल प्रकार घडला आणि हा प्रकार खरोखरच एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांनी चारशे वर्षापूर्वी बांधलेला किल्ला आणि एका बाजूला त्यांनी केलेलं शिवाजी महाराजांचं स-, स्मारक हे बघितलं, गेल्या चारशे वर्षाचा किल्ला आणि हे चारशे दिवसही टिकू, टिकू शकलं नाही असं यांचं हे केलेलं बांधकाम आणि यामध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार हाच त्यामागे मोठा उद्देश होता. आणि हे इव्हेंट म्हणून मोदी साहेब त्या ठिकाणी येऊन त्याच-, त्याचं त्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि तो निव्वळ इव्हेंट म्हणून तो करायचा होता. त्यामागे त्यांची फक्त शिवाजी महाराजांचं नाव, नाव वापरून मतं मागायची, पण त्यांच्याबद्दलची भावना, त्यांच्याबद्दलचे ज्या काही विचार आहेत ते फक्त बोलण्यापुरते ठेवायचे, कारण शिवाजी महाराजांबद्दल त्यांना मुळीच आस्था नाही. जर खरोखरच आस्था असती तर त्यांनी प्रथमतः राजीनामा दिला असता. आणि एवढं असून सुद्धा जे काही सत्ताधारी प्रतिक्रिया देत आहेत ही सुद्धा अक्षरशः म्हणजे वाईट वाटतं या प्रतिक्रिया ऐकून. देश राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री म्हणतायत की चाळीस किलो चाळीस किलोमीटर प्रति वेगाचा वारा त्या ठिकाणी होता, पण सुदैवानं मी त्या ठिकाणी सकाळी पाहणी केली तर त्या आजूबाजूला असलेली घरं किंवा आजूबाजूला असलेली झाडं यांना कुठचं कुठेही काही नुकसान झालं नाही. फक्त तो पुतळा, जो काही महाराजांचा पुतळा होता तोच फक्त त्या ठिकाणी कलांडला. म्हणजे असं असताना फक्त आपल्यावरची बाजू झटकायची त्यांनी. आणि दुसरी बाजू की आपले पालकमंत्री म्हणतायत किंवा भाजपचे पदाधिकारी म्हणतायत की तो पुतळा नौदल सेनेचा, नेव्ही सेनेचा नेव्हीचा तो ते कॉन्ट्रॅक्ट होतं.
नेव्ही
खरोखरच नेव्हीवर हे आरोप ढकलणं किंवा आरोप करणं हे पूर्णतः चुकीचं आहे. काही नेव्हीचं एक वेगळं वर्चस्व या एकशे देशात आहे. नेव्हीने वेगवेगळे जहाज, मोठमोठी जहाजं, विक्रांतसारखी जहाजं त्या ठिकाणी संशोधन करून त्यांनी स्वतः निर्माण केली.
विक्रांत
आणि असं असताना हा पुतळ्याचा ज्यावेळी विषय आला त्यावेळी कॉन्ट्रॅक्टरला कुठेतरी पाठीशी घालण्याचं काम आहे की काय ही आमच्या मनात शंक, सर्वसामान्य नागरिक म्हणून शंका आहे. आणि असं असताना आमची पूर्णतः या ठिकाणी मागणी आहे, ज्या या खात्याची पूर्णतः चौकशी होऊन कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यातले अधिकारी असतील, मंत्री असतील, त्या सर्वांची नार्को टेस्ट करा आणि जे कोण दोषी मिळतील त्यांना जास्तीत जास्त कारवाई झाली पाहिजे. ही एक शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी मी मागणी करतो. आणि कुठेतरी आपल्यावरचा आरोप दुसऱ्यावर ढकलायचा ही जी काय पद्धत आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.